लोकसभेच्या निवडणुका येत्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दहा जानेवारी रोजी हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. हिंगोलीच्या आखाडा बाळापूर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. या ठिकाणी आज सभासदांची पाहणी संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, माजी महापौर संजय मोरे यांच्यासह खासदार हेमंत पाटील यांनी केली आहे. पाहूयात.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची हिंग हिंगोली येथील बाळापूर आखाडा येथे दहा तारखेला सभा होणार आहे आणि त्या सभेची पाहणी करण्यासाठी येथील खासदार हेमंत पाटील आले, तसेच शिवसेनेचे नेते आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की नेमकी ही पाहणी करण्यात आलेली आहे, तर कसं याचं नियोजन राहणार?
येत्या दहा तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांची एक मोठी सभा शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासाठी होऊ घातलेली आहे. किमान पन्नास एकरवर ही सभा होणार आहे. त्या सभेची तयारी आपण बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. शिवसेनेच्या या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये दोन हजार बूथ आहेत आणि प्रत्येक बूथमध्ये दहा गटप्रमुख, बूथ प्रमुख आणि दहा शिवदूत, म्हणजे किमान चाळीस ते पन्नास हजार शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी या सभेच्या निमित्ताने इथे येणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका आणि ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे यावरती पक्षाचा भगवा फडकवण्याच्या दृष्टीनं, कार्यकर्त्यांमध्ये एक नवचेतना निर्माण करण्याच्या दृष्टीनं माननीय एकनाथ शिंदे साहेब या आखाडा बाळापूर इथे येणार आहेत.
जसं तुम्ही पाहता की भाजप आणि आपल्या याची युती आहे, तर भाजपचे पण खूप सारे दिग्गज नेते खासदारीसाठी तिकीटसाठी हे करत आहे. तर हे आपल्याला हे जे तिकीट आपल्या शिवसेनेला मिळणार का कोणाला मिळणार याच्या संदर्भात?
अरे शिवसेनेचं तिकीट आहे ना दादा, हे शिवसेनेचा उमेदवार निवडून आले धनुष्यबाणावर, महायुतीने आणला आणि ह्या वेळेला तर अजून अजित पवार आमच्या सोबत आहेत, त्यामुळे मोठी महायुती आहे आमची. आणि यावेळेला दोन सत्याऐंशी गेल्या वेळी होते, यावेळेला दोन सत्याऐंशीच्या पुढे जाणार आहे आम्ही, कारण हेमंत पाटलांचं काम आहे आणि त्यांनी केलेलं कामाची पावती जनता दिलंच त्यांना. ओके, चल दादा.
तर हे होते अ, खासदार हेमंत पाटील आणि आनंदराव जाधव यांनी असं सांगितलेलं आहे की अ, हिंगोलीचे खासदार अ, हेमंत पाटील हे अ, शिवसेनेचीच हिंग खासदारची जागा आहे आणि अ, खासदारकीसाठी शिवसैनिक अ, लढणार आहे आणि शिवसैनिक शिवसैनिकच येणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी ठाम अ, सांगितलेलं आहे. आणि आवश्यक M C N news Hingoli.